हळद एवढी दळली.
मैत्रिणींनो बघा किती हळद दळली मनीषा ताईने आमच्या आत्ता.
ठीक आहे.
जस्ट आत्ताच दळ हो का, एवढ्यातच एवढ्यातच दळली हो का, किती लई हो का.
एकदम
मनीष ताई लयच बारीक झाली आहे ना हो?
हा, मग आता मी शिकले ना दळायला.
हा, किती मस्त दळले हो का, किती भारी.
आता मी शिकले ना दळायला.
बघा एवढी म्हणजे किती किलो येत आहे ही? पायलीच्या वर आहे ना?
हा, एवढी लागायची या अगं.
आई ग, इकतलं काय करताय, घरगुती हळद बघा मैत्रिणींनो. <laughs> बघा घरगुती हळद.
कसं काय?
कलर बघा कसला ओरिजिनल दिसते बघा तुम्ही आता.
ऑर्डर्स तेवढ्या पडतात.
मी आलते आपल्या अक्काकडं अशीच, तर अक्काचं चाललंय आपलं हे करायचं.
कसं काय, ओके मध्ये?
एकदम छान.
बाय सगळ्यांना. नाही काय बाय?
नाही नाही, नाही अजून हे केलं मी काय, पण गाम्याला घेऊन उभा राहा ना.
नाही, ती बाय निष्ठा काढायचा आहे.
हा, मग आता काय करू?
थांबा.
मी आता बघा की टाक.
ही हळद आणि ही मिरची पावडर. कसं काय, इतकी बारीक आणि इतकी मस्त कुठली ना मैत्रिणींना, बघू शकता. एकच नंबर आहे, एकच नंबर. मी हळद भरते. इथं लसणा चटणी, इथं मसाला आहे, इथं धना पावडर आहे, तिथं सांडगे आहे. एवढेच राहिले अगं मैत्रिणींना, आता परत उद्या करायचे तर इथं. आणि आता 42 किलो मिरची कुठून आणलेली ना, त्यातली मसाला दिला आहे कुठं आहे, त्याच्यामुळं मग ही जेवढी कांडपोरं उरकली ना त्यांनी तेवढीच दिली आहे. हां, काल पण आणली होती, आता आज पण आणली आहे. तुम्हाला जी मी मिरची दाखवली ना त्यातली ही मिरची पावडर आहे. आजच्या जेवढ्या ऑर्डर आहेत ना मैत्रिणींनो तेवढीच पॅकिंग केली. अर्धा किलोच्या दोन आहेत, सॉरी एक तीन 750 ग्रॅमची एक आहे, अर्धा किलोच्या दोन आणि पावशेरच्या तीन आहे त्या. आणि ही मिरची पावडरची पण एवढीच केली पॅकिंग. आणि मसाला एवढाच तुम्ही म्हणसाल तर नाही बनवायला टाकलाय, आजच्या दिवसापुरता हाय, उद्याच्याला मिळून जाईल, तुम्हाला दाखवते. आणि धना पावडर पण आता भरायची, सांडगे भरायच्यात, तर पॅकिंग केल्यावर तुम्हाला मी दाखवते. गॅस खतम.
आज केली टोमॅटोची चटणी आणि दिदी वगैरे जेवली, दिदीचा डबा झाला बांधून. आणि तात्यांना आणि मला करणार आहे डाळ कांदा. डाळ कांदा पप्पांचा डबा घे भरायला, ह्यांचा डबा राहिलाय भरायचा. लेक चालली शाळेत, तुम्हाला दाखवते एकच मिनटं. दाजी गेल्यात लवकर आणि दोन दोन डबा नेता येत आपल्याला, बारकं बारकं बारकं.
मरडलं का खायचं?
पप्पांचा घे डबा भराय.
पप्पांचा डबा.
थांब देते असं एक मिनटं. मैत्रिणींना बाय बाय. बाय. आलं माझं बाळ, ये.
मॅगी केली ना?
चपातीनं टॅमॅटो केला, ये. चल की.
मॅगी करायची.
मॅगी सकाळचं कधीतरी असती का सारखी असती का?
शनिवारची.
काय शनिवारची? चल.
आज आम्ही शनिवारी करायला सांगणार आपण.
हम्म? काय म्हणते?
मॅगी करायला.
बरं इकडून ये. काय म्हणतोस? अयो बूट घातल्यात वय. घरात येतात का बूट घालून?
आपलंच घर आहे.
लिपाची.
रोज फरशा पुसतो आपण.
हा
रोज फरशा पुसतो. तीच नाही.
रोज फरशा पुसतोय.
हा.
मग फरशा पुसतो म्हणल्यावर तशाच मळवायच्या का?
हा. मम्मा.
कसं लपलंय हो का हो का हो का हो का हो का. किती वळा नाही बघा. चल.
ते पुढे घालायला वाटतं.
बरं टॅमॅटोची चटणी ती देते. झाली माझी एकच चपाती राहिली लास्ट. त्यांचा डबा दिला, दिदीचा डबा दिला, दिदी जेवून गेली. आता तात्या आणि गणेश राहिला तर इथं. आणि मी मला भाकरी करते मैत्रिणींना ज्वारीची. आता मस्तपैकी एक चपाती लाटणार आणि डाळ कांदा थोडासा आणि गणूला एवढा द्यायचं टॅमॅटो चटणी. आणि तात्या आलंच तर वर तर तात्यांना थोडी द्यायची आणि डाळ कांदा द्यायचा. या जेवण करायला ज्वारीची भाकरी, बटाटा आणि टॅमॅटोची चटणी. हा?
कधी
म्हणजे रात्री गेलेली लाईट आलीच नाही का सर?
काय माहिती कधी ते. आज सगळ्यांना सुट्टी.
सकाळ पहाटे किती मनीषा ताई, मी उठली होती 5:30 वाजता तेव्हा.
नमस्कार सगळ्यांना. बाप्पू आलेत आणि आजही ना आमच्या सगळ्या बायांना सुट्टी दिली, फक्त आमच्या ताईजी एकट्या आल्यात इथे. होय संगीता बाई?
हा.
बाप्पू आल्यात इथं. काय म्हणताय बाप्पू?
काय नाही अगं, तुझी गाठ घ्यायला. हो.
आप्पांच्या त्या दिवशी घरी गेलो नाही म्हणून आप्पांच्या घरी गेलो, आता आली.
आधी बाप्पांच्या घरी गेलं आणि मग इकडे आलं ते.
हो, मग आलो इकडे.
ती
अश्विताने नाही काढला व्हिडिओ.
का व? लाईटच नसेल.
म्या म्हणलं रागावली काय?
नाही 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 नाही, लाईट नाही, फोन स्विच ऑफ असेल. हा, माझा बी होईना आता स्विच ऑफ फोन.
अहो लाईट नाही, लाईट नाही, लाईट
म्या म्हणलं लागा तू तर बोलायचीच बंद झाली आता.
तुमचा राग येतोय तिला, मग तुम्ही जात नाही तिच्याकडे.
असू द्या, कसं असेल तसं हो.
काय लांब आहे काय तिथनं? जवळच आहे ना,
हा
हा
जवळच आहे ना.
हा आल्यात.
हा
मला म्हणलं आलू चहा प्यायला. आता म्हणलं बापू क्वाजड वरनं कसं चहा प्यायच्यात इथं इथं
हा, आप्पांना म्हणलं चला, हे म्हणलं मनीषाच्या इथे जायचंय.
झोपल्या तर इथं ती निवांत. पल्लवीने बी सुट्टी घेतली ना.
राजे हा.
आज मी पण सुट्टी घेतली, म्हणलं कंटाळा आलाय आज कामाचा.
हम्म.
फशीत करून करून 2 आठवडा फशीत केली ताई मी.
मी बी पटकन व्हिडिओ काढून घेतला
हा.
आज ताईला पण
माहिती.
ऊन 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 आहे का तुमच्याकडे पाहुणं?
म्हणलं तुम्ही पण आज निवांत आहे.
समध्यांना विचारतोय ऊन कसं काय आहे?
लई आहे लई.
हा, असू दे आपलं का उन्हाचं आपलं निवांत.
जाऊन आम्ही काय.
मी बी आता वाईट कामाव कवा बावात जाईन होय मनीषा.
आता बापूंना म्हणलं तुम्ही ना आता निवांत राहा, सुट्टी घ्या, लागलं पैसे की मला फोन करत जा.
हा, देते देते, आता दिलं तिनं 500.
<laughs>
हो दिलं बरं का लबाड नाही.
असं
नाही, बापूंना काय म्हणलं फोन पे चालू करून घ्या.
हा, नग त्याच्यात पैसे गेलेलं कळत नाही तर आलेलं बी नकोय डोक्याला वैताग होय.
नको नको, अजिबात नको मनीषा ताई, माझंच माहिती का फोन पे बंद करून टाका वाटायला
काय नको ते.
नाही जात.
नाही मला ब्याहूच
जाते
आणि मग मी
वाटत.
आहो.
म्हणलं पैसे लागले, मला म्हणतात 50 पेट्रोल टाकत जाईन आणि येत जाईन. म्हणलं मेलं गाड्या, 50 जायला आणि 50 यायला.
हा, असं नका जायनात का 400 तर राहतील का नाही?
<laughs>
बाकी नाही. मग मी काय रोजच यायचोय का महिन्यात नाही एकदा यायचोय? हो हो, आता तुम्ही म्हणता रोज नाही म्हणते तर ती दिवशी चालतं आठवडा नाही झालं.
500 आलं म्हणजे बस झालं. मग लेकीचं घर आहे, यावंच लागतं.
आलो आपलं चला म्हणलं फिरत फिरत. कामाचा आता वाईट बंदच झालं या.
आता सुट्टी, आता आता तुमचं
उन्हाचं उन्हाळ्याचं निवांत राहायचं. परत पाऊस पडल्यावर बघू कोथमीर भाजी होय. हा, निवांत.
बकुळाचं पार्सल माझ्या नुसतं नेऊ लागला तरी लय झालं तुम्ही.
होय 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 होय.
<laughs>
काय नाही, बके देते पैसा, देते देते.
देते ना, देईन देईन.
असं ते की चांगलं लहान आहे ते अजून,
आता कमवाय लागली.
नाही देईल, गोड बोलायचं गोड.
ती ती लय लहान आहे मनीषा ताई, लहान वयात लग्न झाल्यामुळे लय ही तिचं असं.
हा, असू द्या, सुखी राहा.
Bye bye.
हा, पटलं बापूचं बोलणं तर
बापूंनाच भारी सोना भेटल्यात.
लाईक करा.
लाईक करा आणि ती कमेंट टाका,
होय बापू.
हा,
सबस्क्राईब करा. होय आप्पा, गुजरातच्या आप्पाचा येतो का तुला फोन?
कामात असते त्याच्यामुळे नाहीत कर,
कामात असल्यामुळं नाही उचलत बरं का आप्पा, रागाला जात जाऊ नका.
नाहीत रागवत. आपल्याला माहिती की मला काम असतं म्हणून.
हा, काय नाही, बसला आप्पा जाऊन गुजरातला, इकडे पारला दुष्काळ, तपलं चापलं झालंय भलं आप्पाचं. <laughs> असू दे, आप्पांना पटलं बघितलं की फोन करणार.
<laughs> हो, तुम्ही आकाकडे गेलता काय म्हणते ना, तुम्ही बी या माझ्या घरी एखाद्या दिवशी.
हा हा हा, येते येते, सगळीच येत जाय का काय नाही, आप्पा नाही तुम्ही आमचं आम्ही तुमचं होय.
<laughs> हा.
हा, असू दे, टाका कमेंट बिमेंट.